आणि पाहुणी आल्यावर बाकी भाऊसा मम्मी खात बोलन घेतले आता गुड्डू आता गुड्डू बघल जल, आणि जल, गुड्डूची जलन होईल नवराचे बुटाला पोवलेली बुटाला पोवली मान असतो करवल्यांचा पैसे मी नाही घेऊन पोला मोजते बा

हॅलो एव्हरी वन स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा विक्रांत पाटील ब्लॉक्स या फ्लॅक च्या अग्रिकोली ब्लॉगिंग चॅनल वर आवाज थोडासा बसलाय आणि नवीन वर्ष चालू झालेलं आहे सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षासोबतच आपला जुना चॅनल पण चालू झालेला आहे सो आता ज्या व्हिडिओज तुम्हाला येतात त्या माझ्या जुन जुन्या चॅनलवरच येतात गेले सात महिने तुम्ही माझ्या नवीन चॅनलला पण खूप प्रेम दिला होता सो त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आता परत मी जुना चॅनल चालू केला आहे सो आता सात महिने बंद होता त्यामुळे तो थोडासा डेड आहे तर परत बूस्ट करायला परत तुमच्या मदतीची गरज आहे तर चला जसा आधी सपोर्ट केला होता तसाच सपोर्ट चालू राहू द्या आणि आम्ही आज काल सगळे गेले घरी भक्ती आणि पंकज भाऊ फक्त शिर्डी जेजुरी वगैरे तिकडे गेले बाकी सगळे गेले आपापल्या घरी आणि आता सगळे घरी गेले म्हणून आम्ही पण चालू वैष्णवीच्या साखरपुड्याला खरडला चल आपण साखरपुड्याला जाऊया आम्ही आता ऑन द वेच आहे अर्ध्या रस्त्याला पोचलो आहे आपण तिकडे जाऊया आणि साखरपुडा एन्जॉय करूया आणि बहुतेक संध्याकाळी आम्ही आता येता गणपती पण येतात सो मग आम्ही मार्केटमध्ये पण वळू आणि मग बहुतेक तरी मार्केटमध्ये वळल्यावर ताई आणि जिजू पण भेटतील शॉपिंगला बघूया आता कसं काय आहे येतात की नाही जर आले तर भेटतील बाकी आपण तोपर्यंत साखरपुडा एन्जॉय करूया तर चला आपण पोचलो खरडला आणि नितीन भाऊ भेटला भाऊ कसा आहे आम्ही उतरल्या उतरल्या मम्मीला घाई बघा मामाकडे जवळ येतो मम्मी आम्हाला थांबत नाही मम्मी पुढं धावत जाते चलो इथे साखर कुठे आहे साखर कुठं चालू आहे आपण आज जाऊया हॅपी बर्थडे अरे हॅपी बर्थडे थँक्यू काहीच भाऊचं बर्थडे आहे तुम्ही पण कमेंट मध्ये भाऊला विश नक्की करा ताजा ताजा फोटो काढून ताजा ताजा लेट का? मम्मी ने नेट के बाय <laughs> <लेट> <laughs> <भाईजी। मरेट> <laughs> <भाईजी> <laughs> Oribegin, jadi yang Ini yang tinggal yang

इथे लक्षात सगळ्या आपल्या युट्यूब फॅमिलीच्या मेंबर आहेत हॅलो

काय जास्त काय मला बरो

हे विनीत विनीत इकडे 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 हे सगल्यानं फसवला जाली पाच

কৈছো <laughs>

आणि आम्ही आलो आता नितीन भाऊकडे चलो चलो आपण शुभेच्छा धन्यवाद हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे आपण जाऊया आता कल्याणीला आणि आवाज कालपासून अजूनच बसत बसत चाललाय लोक आता घरी गेल्यावर काहीतरी रेमेडी करायला लागेल चला आम्ही तिकडून निघालो आणि जाता आता आम्ही आता गणपतीची शॉपिंग पण हळूहळू चालू करतो आहे जेणेकरून म्हणजे जसं जमेल तसं सा, आम्ही सामान वगैरे घेतो आहे इथून आम्ही कोल्ड्रिंक्स वगैरे घेतल्या गाडी थोडीशी मागली आहे कारण की बरेच उभी होती ना आणि धूळ रोजची रोज मावशी झाडू मारत होती त्यामुळे धूल उडवत असे बसल ना मीठ ो आपण आता पोचलो कल्याणला कल्याणला आलो आता आम्ही जगन्नाथपूरला गेलेलो तिकडचं पाणी काय आपल्याला सूट झाला नाही आणि स्किनची पण वाट लागली आहे आम्ही बाहेरचं पाणी पिलं नाही बिस्लरीच होती पण तरी पण ते कोलकात्याच्या बिस्लरी थोडीशी पाण्याच्या क्वालिटीमध्ये फरक होता त्याच्यावरून तुम्ही बघू शकता की घसा कडचं सोडला तर काहीच भेटत नाही आपल्या आपल्यासारखा आपल्याला सुटलंच आणि मग त्याच्यामुळे घशाची पण वाट लागली आहे त्यासोबतच अंघोळीला पाण्यामुळे मग चेहऱ्याची केसांची वाट लागलेली आहे सो म्हणून मग मम्मी आली करायला चलो आपण जाऊया आता कॅलासमध्ये मध्ये पप्पा बोलतात येते थोडं येतो मी थोड्या वेळात तर जाऊया दोन गेट आहे तरी मम्मी या गेटमध्ये आयला आणि त्याला सायलीला दिसत नाही हॅपी न्यू करायला आल्यावर हॅपी न्यू इयर हा सायली धनंजय मानेच राहतात का धनंजय माने इथेच राहतात का हॅपी बर्थडे हॅपी न्यू इयर हॅपी न्यू इयर म्हणून आपण सायलीकडे जातो मेकअप करून जाऊ म्हणजे तिला वाटलं पाहिजे की नाही भारी दिसते करते कशेच केस माझ्यासारखी नाही ना

सो चला इकडे आता मम्मीचा स्पा चालू आहे कोणता आहे स्पा विथ प्रोटीन वीट प्रोटीन त्याच्याने काय होईल हेल्दी होगा और बढ़ने में हेल्प हो जाएगी लेंथ बढ़ेगी उससे अभी लेंथ बढ़ाने पे फोकस करना आहे अच्छा वीट तो वेट तो ऑलरेडी बढ़ गई काय झालेली आहे वेट म्हणजे बाउंस आलेला आहे ऑलरेडी हेवीनेस आहे आता आपल्याला लेंथ वाढवायची आहे पहिले आपल्या हेअरमध्ये काहीच नव्हतं आता हेअर बिल्डअप झाले मिड लेंथ पर्यंत ग्रो झाले आता आपल्याला जास्ती लेंथ मध्ये ग्रो करायचे अच्छा सो तुम्हाला पण जर काही ट्रीटमेंट करायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे तुम्ही कॉल करून अपॉइंटमेंट बुक करू शकता ॲड्रेस वगैरे पण विचारू शकता एकदा व्हिजिट करा म्हणजे तुम्हाला पण तुमच्या हेअरची आणि स्किनची हेल्थ कशी आहे ते समजेल आणि त्या हिशोबाने तुम्ही ट्रीटमेंट घेऊ शकता

मी भगवद्गीता घेतले वाचायला दोन महिने झाले माझी मराठी सुचोलो तुम्हाला पण जर काही हेअर फेससाठी ट्रीटमेंट घ्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिसतोय कॉल करा आपली अपॉइंटमेंट बुक करा आणि कॅलाबचे सराउंडला व्हिजिट करा